नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. 31st special party menu क्रमांक 3. आज आपण बघणार आहोत फेमस स्ट्रीट फूड म्हणजेच पावभाजी. जास्त मेंबर असले की पावभाजी ही पटकन कशी बनवायची आणि अगदी चविष्ट कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग पावभाजी बनवण्यासाठी मी इथं पावशेर फ्लॉवर घेतलेली आहे, 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत आणि 2 शिमला मिरची घेतलेली आहेत. ह्यांचे मी असे मोठे मोठे काप करून घेतले आणि सर्व भाज्या ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. सोबतच मी यामध्ये कांदा आणि टोमॅटो 2 मीडियम साईजचे अशा मोठ्या मोठ्या आकारामध्ये कापून घेतलेले आहेत आणि सोबतच यामध्ये एक मोठं गाजर घेतलेलं आहे. गाजर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी सुद्धा चालेल. आणि सोबतच महत्त्वाचा आयटम म्हणजे वाटाणे. ह्या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या कुकरमध्ये लावून घेऊया. आता यामध्ये मी शिमला, बटाटे आणि कोबी ह्या सर्व भाज्या घालून घेते आणि यासोबतच मी यामध्ये वाटाणे सुद्धा घालणार आहे. कांदा आणि टोमॅटो हे सुद्धा आपल्याला ह्याच भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे वेगवेगळं भाज्या शिजवायची गरज नाही. ह्या सर्व भाज्या आपण एकाच कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. सर्व भाज्या टाकून झाल्या की यामध्ये 2 चमचे हळद घालायची आहे. माझा चमचा छोटा आहे त्यामुळे मी 2 चमचे घेतलेले आहेत. आणि यासोबतच आपल्याला यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे. भाज्या बुडतील एवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आता आपण घातलेली हळद ही सर्व भाज्यांमध्ये आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हळद बघा मस्त अशी आता सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स झालेली आहे. आता कुकरचं झाकण लावून याच्या आपण 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. पावभाजी बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही एकदा पार्टीसाठी ही रेसिपी ट्राय करून बघा. कुकरच्या मी टोटल 5 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि कुकरही आता थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता भाज्या या छान मऊसूत शिजलेल्या आहेत. आता मी काय करते, याच्यामध्ये भाज्यांमध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणी एका भांड्यामध्ये काढून घेते, जेणेकरून आपल्याला भाज्या ह्या चांगल्या स्मॅश करता येतील. आता तुम्ही बघू शकता हे टोमॅटो जे मला वरती दिसत आहेत त्यांचे जे वरचे साल आहेत ते वरती आलेले आहेत, तर ते जेवढे दिसतील तेवढे काढून घ्यायचे, नाही काढले तरी सुद्धा चालतील, पण जे वरती होते त्यामुळे मी ते बाजू साईडला काढून घेतले. असं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतल्याने भाज्या ह्या आपल्याला चांगल्या स्मॅश करता येतात. तुम्ही बघू शकता भाज्या ह्या लगेच स्मॅश होत आहेत आणि सर्व भाज्यांना बघा अशा प्रकारे छान घट्टपणाही येतो आहे. जास्त असं एकदम बारीकही आपल्याला एकदम मऊसूतही भाज्या स्मॅश नाही करायच्या, थोड्याशा दरदऱ्याच राहू द्यायच्या, खाताना ह्या खूप छान लागतात. जर तुम्हाला एकदम चिकन पावभाजी आवडत असेल तर तुम्ही पूर्ण स्मॅश करून घेतलं तरी सुद्धा चालते.
सर्व भाज्या आता छान स्मॅश करून झालेल्या आहेत. आता गॅसवर याला ठेवून द्यायचं आणि हळूहळू करून जे आपण भाज्यांचं साईडला पाणी काढलं होतं ते भाजीची कन्सिस्टन्सी बघून त्यामध्ये थोडं थोडं करून घालत जायचं आणि सर्व भाज्या ह्या मिक्स करत जायच्या. बघा अशा प्रकारे आता मला सर्व पाणी यामध्ये लागलेलं आहे. आता भाज्यांना या एक उकळी फुटू द्यायची. आता भाज्यांना उकळी येते तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. फोडणी देण्यासाठी मी इथं फोडणी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि ते तेल थोडंसं आपल्याला हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. आणि तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये मी डालडा तूप घालून घेते आहे. जर तुमच्याकडे बटर असेल तर बटर घातलं तरी सुद्धा चालतं किंवा डालडा असेल तर ते सुद्धा बटरसारखंच काम करतं. त्यामुळे हलकंसं तेल गरम झालं की यामध्ये डालडा घालायचं आणि ते पूर्णपणे विरघळू द्यायचं. त्यानंतर यामध्ये जिरं मोहरी घालायची, ती चांगली फुटली. त्यानंतर यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालून घ्यायची आणि कढई थोडीशी अशी आसपासून थोडी दूर करायची, जेणेकरून अद्रक लसूण हे जळणार नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्त अशी आपली खमंग फोडणी ही तयार होत आहे. अद्रक लसणाच्या पेस्टला थोडासा हलकासा ब्राऊन रंग आला की यामध्ये मी 3 चमचे लाल तिखट घालत आहे, सोबतच 2 चमचे धने पावडर घातलेली आहे. तिखट आणि धने पावडर घातल्यानंतर गॅसवरून ह्या कढईला उचलून घ्यायची आहे. आता भाजीलाही चांगली उकळ फुटली आहे. त्यानंतर ही फोडणी ह्या भाजीमध्ये घालून घ्यायची आहे आणि जी उरलेली कढईमध्ये फोडणी होती बघा मी त्याच्यात भाजी घालून ती पूर्ण फोडणी भाजीमध्ये काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे सर्व फोडणी भाजीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. फोडणी सर्व भाज्यांमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि हिला एक उकळी फुटू द्यायची. हिला उकळी फुटली की यामध्ये मी 3 चमचे काश्मीरी लाल मिर्च घातलेली आहे. याने आपल्या भाजीला रंगही खूप छान येईल. सोबतच यामध्ये मी 3 ते 4 चमचे pavbhaji masala घालून घेत आहे. टोटल 4 चमचे मी यामध्ये pavbhaji masala घातलेला आहे आणि सोबतच यामध्ये मी कोथिंबीर सुद्धा घालून घेत आहे. आता हे सर्व आपण घातलेले जे मसाले आहेत हे सर्व भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. बीट न घालता भाजीला अगदी छान असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला पावभाजीमध्ये बीट घातलेला आवडत असेल तर तुम्ही सुरुवातीलाच आपण ज्या भाज्या शिजवला त्यामध्ये बीट घातलं तरी सुद्धा चालेल. भाजी छान शिजलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं आणि परत एकदा सर्व भाज्या मिक्स करून याला एक वाफ आणून घ्यायची आहे, जेणेकरून मीठ हे भाजीमध्ये पूर्ण शिजून जाईल. भाजीला खूप छान असा रंग आणि कन्सिस्टन्सी सुद्धा छान आलेली आहे. कुकरवर मी फक्त झाकण ठेवून याला एक वाफ येऊ दिलेली होती, कुकर नव्हता लावला. बघू शकता छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून आपण पाव शेकून घेऊयात.
भाजी तयार आहे. आता आपण पाव शेकून घेऊया. इथं बँगलोरमध्ये अशाच प्रकारचे गोल आणि सिंगल पाव मिळतात. ह्या पावला मी मधून कट करून घेतलेला आहे. तवा गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा. तवा गरम झाला की त्यानंतर यावर तेल टाकून घ्यायचं. तुम्ही बटर घातलं तरी सुद्धा चालेल. तेल गरम झालं की यावर पावभाजी मसाला, तिखट, मीठ आणि सोबतच थोडं कांदा आणि कोथिंबीर मी चिरलेलं होतं, त्यामुळे ते सुद्धा मी यात घालून घेतलेलं आहे. पावला अशा प्रकारे मधून हा मसाला लावून घ्यायचा आणि दोन्ही बाजूने पाव छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. पाव तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन्ही बाजूंनी शेकून घ्यायचे आहे. मी अशा प्रकारचे भाजते, मसाला वगैरे टाकून छान लागतात. तुम्हाला मी दाखवलेली ही पावभाजी करण्याची पद्धत सोपी वाटली की नाही ते मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. सोबतच रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. म्हणजेच अशाच पार्टी स्पेशल मेनू तुम्हाला बघायला मिळतील. पार्टी स्पेशल याआधी मी 2 रेसिपी अपलोड केलेल्या आहे, मेदूवडा, जिरा राईस आणि दाल तडक्याच्या. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जाऊन नक्की बघा. पावभाजी तयार झालेली आहे. चला तर मग या पार्टीला, म्हणजेच आपापल्या घरी पावभाजी करून नक्की पार्टी करा. तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान अशी कन्सिस्टन्सी सुद्धा आलेली आहे आणि सोबतच रंगही खूप छान आलेला आहे, तेही बीड न घालता. चला तर मग आता भेटूया अशाच पुढच्या एक पार्टी स्पेशल मेनूमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfectly.